Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, Pune येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. पुण्यातील त्या विहीरीमुळे पसरला गुलेन बॅरे सिंड्रोम, आरोग्यमंत्र्यांनीच दिली धक्कादायक माहिती. जाणून घेऊया पुण्यासह राज्यामध्ये भीतीदायक वातावरण निर्माण करणाऱ्या गुलेन बॅरे सिंड्रोमचा प्रसार पुण्यात कसा झाला, काय आहे या विहिरीचं वास्तव, या बातमीमध्ये सविस्तर. पुण्यातील गुलेन बॅरे सिंड्रोमची रुग्णसंख्या एकशे अकरावर पोहोचली आहे. याशिवाय सोळा रुग्ण व्हेंटिलेटरवर आहे. त्यामुळे पुणेकरांची चिंता वाढली आहे. आत्तापर्यंत आढळून आलेल्या रुग्णांपैकी ऐंशी टक्के रुग्ण हे नांदेड गाव आणि नांदेड सिटी परिसरात पाणी पुरवठा केल्या जाणाऱ्या विहिरीच्या परिसरातील आहेत. या विहिरीतील दूषित पाण्यामुळेच हे रुग्ण वाढल्याचे दिसून येत आहे, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. दुसरीकडे महापालिका आयुक्तांनीही या विहिरीमुळे साथ पसरली असल्याचं सांगितलंय. नागरिकांना पिण्याचे स्वच्छ पाणी मिळावे यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देशही आरोग्यमंत्र्यांनी महापालिकेला दिले आहे. पुण्यात गुलेन बॅरे सिंड्रोम म्हणजेच जी बी एसच्या रुग्णसंख्येत वाढ झाल्याच्या पार्श्वभूमीवर आरोग्यमंत्री आबिटकर यांनी आढावा घेतला. त्यांनी घेतलेल्या या बैठकीत नांदेड परिसरातील पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि ससून सर्वोपचार रुग्णालयात दाखल असलेल्या जी बी एस रुग्णांची भेट घेऊन त्यांची विचारपूस देखील केली. यानंतर आरोग्यमंत्र्यांनी सर्व शासकीय यंत्रणांची बैठक घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. या बैठकीला विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, Pune महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले, पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि आरोग्य विभागाचे संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर आदी उपस्थित होते. एकंदरीतच गुलेन बॅरे सिंड्रोमचा शरीरावर कसा परिणाम होतो हे आपण जाणून घेऊया.
गुलेन बॅरे सिंड्रोम म्हणजे जी बी एसमध्ये प्राथमिक पातळीवर ताप, खोकला आणि श्वसन घेण्यास त्रास जाणवतो. इतर वेळी बाहेरील विषाणू किंवा बॅक्टेरियावर हल्ला करणारी आपल्या शरीरातील रोगप्रतिकार शक्तीच मज्जासंस्थेवर हल्ला करते. त्यामुळे मेंदूकडून शरीरातील इतर अवयवांना मिळणारे संकेत कमी होतात. एकंदरीतच आता या जी बी एसमध्ये नेमकं काय संकेत मिळतात किंवा काय लक्षणे दिसतात हे देखील आपण जाणून घेऊया. मेंदूकडून शरीरातील इतर अवयवांना मिळणारे संकेत कमी होतात, थकवा जाणवतो, हातापायाला मुंग्या येतात, पायापासून याची सुरुवात होते आणि चेहऱ्यापर्यंत हे पसरतं. काहींना पाठदुखीचा त्रास होतो, स्नायू कमकुवत होतात, हातापायातील त्राण जातो, श्वास घ्यायला आणि गिळायला त्रास होतो. एकंदरीतच पुण्यासह संपूर्ण राज्यात घबराटीचं वातावरण निर्माण करणाऱ्या गुलेन बॅरे सिंड्रोमचा प्रसार कशामुळे झाला हे आता समोर आलं आहे. ज्या विहीरीमुळे, जी विहीर नांदेड गाव आणि नांदेड सिटी परिसरात आहे, ज्या विहिरीतून पाणी पुरवठा केला जातो, या विहिरीच्या दूषित पाण्यामुळेच हे रुग्ण वाढल्याचं आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. धन्यवाद.